Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. फिर्यादी यांनी व्होडाफोन कंपनीचा लाईन कार्ड चोरी केल्याबाबत दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वेगा सेंटर चौक, स्वारगेट येथील व्होडाफोन कंपनीच्या ऑफिसमधून चोपन्न लाख चोपन्न हजार रुपयाचे लाईन कार्ड चोरी करून नेल्याबाबत तक्रार दिल्याने स्वारगेट पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौतीस ओब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे एक्क्याऐंशी, चारशे अकरा, चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास व दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत वरिष्ठांनी तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आदेशित करून मार्गदर्शन केले होते. त्यावरून तात्काळ स्वारगेट पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे तसेच तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी वेगा सेंटर चौक, स्वारगेट येथील पोलीस व ऑफिस परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे वर्कआउट केले. तसेच सदर कंपनीमध्ये काम करणारे कामगार यांच्याकडे कसून चौकशी करून सदर लाईन कार्ड हे तेथील कामगारांनी चोरी केल्याबाबत समजले. सदर ठिकाणी काम करणारे भरमू बिरप्पा पुजारी, वयवर्ष एकोणचाळीस, धंदा सिक्युरिटी गार्ड, राहणार गुरुकृपा बिल्डिंग, रूम नंबर तीन, लिपाणे वस्ती, जांभूळवाडी रोड, कात्रज, पुणे व दीपक मुरलीधर तडके, वयवर्ष अठ्ठेचाळीस, धंदा टेक्निशियन, राहणार शांती रक्षक society, C wing, flat number सत्तेचाळीस, नागपूर चाळ, येरवडा, पुणे यांनी आपापसात संगनमत करून सदर लाईन कार्ड हे आरोपी नामे प्रीतम कुमार कामताप्रसाद कमल, वयवर्ष बत्तीस, धंदा केबलिंग, राहणार रोहिदास निवास, पहिला मजला, कोल्हेवाडी, खडकवासला, पुणे यांना दिल्याचं निष्पन्न झाले. सदर लाईन कार्ड घेऊन हे दिल्ली येथून ताब्यात घेऊन पंचासमक्ष जप्त करून गुन्हा उघड करण्यात आला आहे. सदरची कामगिरी अमितेश कुमार सिंह, पोलीस आयुक्त पुणे, प्रवीण पवार, पोलीस सह आयुक्त प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, नंदिनी वग्याणी, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्वारगेट पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांच्या आदेशान्वये व सूचनांप्रमाणे तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस उपनिरीक्षक येवले व पोलीस अंमलदार संदीप घुले, सोमनाथ कांबळे, अनिश शेख, सुजय पवार, शिवा गायकवाड, फिरोज शेख, रमेश चव्हाण, दीपक खेंदाड, प्रवीण गोडसे यांनी केली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.